वंताराचे सीईओ म्हणजे विहान कर्णी यांच्याशी या बोर्डिंगमध्ये अनेक चर्चा झाल्या त्यांमध्ये खालील मुद्द्यांवरील काही चर्चा करण्यात आली नांदणी मठ महाराष्ट्र सरकार व वंतारा यांच्या संयुक्ताने सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पेटिशन याचिका दाखल करण्याबाबत निर्णय झाला आहे नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये वंताराने हत्तीच्या पोल पालनपोषणाची सुविधा केंद्र उभा करण्याची आहे असे त्यांनी मान्य केलेलं आहे हत्ती बाब हत्तीच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर हत्तीची पूर्ण मालकी जिनसेन मठाकडे मात्र राहील देखभालीची व्यवस्था वैद्यकीय तज्ज्ञांची सेवाचं पथक वणतारा पुरवण्याचे आहे त्याचबरोबर एकंदरीत समाधानकारक चर्चा झालेली आहे त्याप्रमाणे हत्ती नांदणीत परत येईपर्यंत वंताराने आपल्याला सहकार्य करत राहावं अशी मंगल भावना आहे आज वंताराचे विहान करणी इथपर्यंत आले याचं कारण की वो तेंचा है। या अनंत अंबानींनी व त्यांच्या परिवारांनी त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे तर आमच्या या भूमिकेला अनंत अंबानींना आणि अनंत अंबानीच्या या भूमिकेंना आमचं पूर्ण आशीर्वाद आहे ओम नमः